वर्तमानपत्राचं काम करत असताना मनीषची नेहमी भेटत राहते आणि तेव्हाही मनीष अतिशय शांततेनं गावाच्या विषयी काय झालं, काय करायला पाहिजे, काय होते अशी याची विचारणा मनीष नेहमी करत होते. एक चांगला उमदा कार्यकर्ता, एक सर्वांना समजून घेणारा कार्यकर्ता, कोणत्याही प्रकारची घमेंड नसणारा, सर्वांना सोबत घेऊन चालणारा, पक्षविरही संबंध ठेवणारा असे सुरेश भाऊ होते. आणि काल ते अचानक आमच्यातून निघून गेले. एक या भागातला एक चांगला जबाबदार कार्यकर्ता, राजकीय कार्यकर्ता असला तरी सामाजिक कामातही अतिशय हिरारीने भाग घेणारा आणि गावातल्या प्रत्येक माणसाला हवा असं वाटणारा असे सुरेश भाऊ होते. त्यांच्या निधनानं निश्चितपणे गावाचं मोठं नुकसान झालं आहे. जे राजकीय कार्यकर्ते होते त्यांच्या एक मार्गदर्शक हरवला आमच्या आणि गावाचा एक वैभव हरवलं. रमेश भाऊ आहे पण गावाचा सुरेश भाऊच्या रूपाने एक वैभव होतो. एकत्र कुटुंब घेऊन चालणारा माणूस, खाप फार फार मोठं मन अशा कामासाठी लागते आणि ते गेले. मी या ठिकाणी जास्त बोलणार नाही, पण तिसऱ्या वेळेस खासदार होत असताना सुरेश भाऊची जी मदत होती त्या मदतीची मोजदाद मी करू शकत नाही, इतकी चांगली मदत त्यांची होती आणि ते आज आमच्यातून गेले. काल मी येऊ शकलो नाही म्हणून आज मी सकाळी.